ई पीक नोंदणीकरिता 23 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉ. संजय कोलते यांनी दिली आहे. धान खरेदी केंद्र नोंदणी, नैसर्गिक आपत्ती, पिकाची नुकसान भरपाई, पीक कर्ज या सुविधांसाठी खरीप हंगाम 2024-25 करिता स्वतः शेतकऱ्यांनी आपला पीक पेरा नोंदवायचा आहे. पिकाची नोंद ई पीक पाहणी ॲपद्वारे दिनांक 23 सप्टेंबर 2024पर्यंत शेतकऱ्यांनी स्वतः नोंद करून घ्यावे. शेतकऱ्यांनी केलेली नोंद स्वयंप्रमाणित मानण्यात येणार आहे. पिकाची नोंद घेत असताना चुकीची नोंद असल्यास स्वतः शेतकऱ्यांना 48 तासात दुरुस्ती करता येईल. धान खरेदी केंद्र नोंदणी, पीक कर्ज, पिकाची नुकसान भरपाई इत्यादी सुविधा लाभ आपल्या सातबारावर पिकाची नोंद केल्याने शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकऱ्यांनी 23 सप्टेंबरपर्यंत विहित वेळेत पीक पाहणी पूर्ण करावी, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉ. संजय कोलते यांनी दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोज मंगळवारला दुपारी 4:30 वाजता भंडारा जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना केले आहे.